हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. Vishranti official channel सर्वांचं स्वागत आहे. आज बघा मी खारं वांग बनवणार आहे हिरव्या मिरचीचं. हिरवी मिरची आपण वापरून याच्यात खारं वांग बनवणार आहे. पांढरी वांगी आहेत बघा, छान आहेत वांगी. हिरव्या मिरचीचं खारं वांग, त्यासाठी साहित्य बघा, खोबरं, थोडंसं आलं, कोथिंबीर, लसूण आणि हिरवी मिरची मुख्य म्हणजे आपल्याला वाटण करून घ्यायचंय. ही कढीपत्ता आपल्याला फोडणीसाठी वरून टाकाय, कोथिंबीर ठेवली थोडीशी. चला आता आपण ही वाटण करून घेणार आहे. ही चिरून घ्यायच्यात वांगे आपल्याला. वाटण आपलं झालेलं आहे बघा, खोबरं, आलं, कोथिंबीर, लसूण वाटून घेतलेलं आहे. ही वेगळंच आपल्याला फोडणीला द्यायचंय. ह्याच्यात पण आलं, लसूण, कोथिंबीर सगळं टाकलेलं आहे. हिरवी मिरची, हे बघा, हिरवी मिरचीचं आपल्याला आज वांग बनवायचे, खारं वांग. ही लसूण, खोबरं, कोथिंबीर, आलं बारीक केलेलं, शेंगदाण्याचा कूट, थोडासा हिंग घेतला आहे बघा, हिंग. गरम मसाला आपला घरी तयार केलेला मी गरम मसाला हा, हळद आणि मीठ घेतलंय चवीपुरतं. तर आता आपल्याला वांगी चिरून घ्यायचेत आणि मसाला एकत्र करून भरायचे त्याच्यात. आता हे सगळे मसाले आपण मिक्स करून घेणार आहे. थोडंसं आपल्याला पाणी वतायचंय, थोडंसंच वतायचंय आणि मिक्स करून हे बघा वांगी पण आपण चिरून घेतलेली आहेत. आता भरून घ्यायचं आपल्याला ह्याच्यात मसाला. चला कालवून मसाला भरून घेते मी. हे बघा मिक्स करून घेतलंय मी. आता हे सगळ्या वांग्यातने आपल्याला भरून घ्यायचं. एका हातात मोबाईल आहे माझ्या, त्यामुळं काय मला जमन आहे, स्टँड माझं तुटलंय मोबाईलचं. हे बघा असं आपल्याला सगळी वांगी भरून घ्यायच्यात. वांग्यात मसाला भरून घेतलाय आपल्याला. किती छान वांगी आहेत बघा हिरवी. ह्या वांग्याचं खार वांग मस्त लागतं. हे बघा कढईत आपण तेल पण घेतले टाकून, तापून द्यायचंय कढई, नंतर फोडणीला द्यायचंय आता आपल्याला. जिरी मोहरी, कढीपत्ता, लसूण, खोबरं, आलं ही पेस्ट केलेली थोडीशी टाकायची त्याच्यात. आबडधोबड केलेलं आहे हे, छान लागतं फोडणीला दिल्यावर. ह्यात तर आपण सगळे मसाले घेतलेलेच आहेत, भरलेले आहेत, पण आपल्याला ह्याची फोडणी द्यायची. कढीपत्ता, लसूण, खोबरं, जिरी मोहरी. चला आता फोडणी देऊ आपण. तेल तापलं असेल. जिरी मोहरी टाकून घेतली मी. जिरी मोहरी तडतडायला लागली, आता आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीरची पेस्ट.
परतून घ्यायचं चांगलं. आता आपल्याला हा मसाला टाकायचा हिरव्या मिरचीचा तयार केलेला. हलवून घ्यायचा चांगला त्या लसूण खोबऱ्यात. आपण मसाल्यात पण सगळे मसाले टाकलेत, लसूण खोबरं हे सगळं टाकलेलं आहे. आता वांगी टाकायच्यात आपल्याला ह्याच्यात, चांगली परतून घ्यायच्यात वांगी पण. चांगली परतून घ्यायच्यात. वांग परतून घेतले चांगलं मी. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवणार आहे थोडा वेळ आणि नंतर आपण थोडंसं पाणी वतणार आहे शिजण्यापुरतं. त्याला झाकण ठेवूया. झाकण उघडू आपण आता आणि हलवून घेऊ चांगलं. हे बघा किती मस्त मसाल्यात वांगही झाले. आता थोडंच आपल्याला पाणी वतायचं याला शिजण्यासाठी. वांग मस्त लागतं हे वांग, हिरव्या मिरचीतलं खारं वांग. तुम्ही पण करून बघा कसं लागतंय बघा. असं प्रवासात न्यायला तर खूप छान लागतं. प्रवासात नेण्यासाठी ना ह्याच्यात पाणी वतायचंच नाही, आपण जास्त तेल वापर करावा लागतो तेलाचा. आणि ह्याच्यापेक्षा थोडासा कमी मसाला वापरला तरी चालतो प्रवासात न्यायला. कसं म्हणजे खाली लागत नाही वांग. आता ह्याच्यात आपल्याला थोडंसं कसं थोडंसं भाकरीला लागण्यापुरता मसाला ठेवायचा आहे सरबरीत खारं वांग. तर हिरवी मिरची घालून ना केलं ना छान लागतं. त्याच्यात सगळं लसूण खोबरं आलं कोथिंबीर सगळं घालून केलं ना गरम मसाला ही तर छान लागतं. चला आता आपण पाणी ओतून घेऊया. मिक्सरचं भांडंही धुतलंय ते. आणि आता आपल्याला शिजून द्यायचंय, शिजून द्यायचंय आता आपल्याला. आपलं खारं वांग आता तयार आहे. हे बघा सरबरीत रस्सा केलाय नुसता. आपण बाजरीची भाकरी केली ना त्याच्यावर खाण्यासाठी. तर हे बघा मस्त हिरव्या मिरचीतलं खारं वांग कसं झालंय सांगा. लाईक करा, शेअर करा. गॅरंटी देऊन सांगते मी, एक भाकरी खाणार माणूस ना दोन भाकरी खाणार, बोट चाटू चाटू खाणार ही वांग. एवढं छान लागतं हिरव्या मिरचीचं वांग. मसाले ही एवढे घालून केले ना सगळे, लसूण खोबरं ही सगळं दाखवलंय मी व्हिडिओमध्ये. तसंच करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका कोण नवीन असतील त्यांनी. तर कसं झालंय खारं वांग हे बघा.
ते मला कमेंट करून सांगा. कुणा कुणाला आवडतं असं हिरव्या मिरचीचं खारं वांग? एकदम तर्रीदार मसालेदार केले खारं वांग. चला तर मग बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा. आवडल्यास नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा, विसरू नका. चला तर मग बाय बाय.